तर नमस्कार फॅमिली, स्वागत आहे आपलं या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आपल्याला माहित आहे ह्या आठवड्यात आपल्याला भरपूर पाऊस झालेला आहे आणि त्यामुळेच आपल्या कपाशीला ना आता सध्या खताची गरज आहे. त्यामुळे टाकळी मानूरला जाऊन आपण आपल्या फोर व्हीलरमध्ये खत आणलेलं आहे. पाहू शकता समोर एक गोणी मांडलेली आहे, मागल्या सीटावर चार गोण्या आणि डिक्कीमध्ये तीन गोण्या, अशा आठ गोण्या आपण आपल्या या फोर व्हीलरमध्ये आणलेल्या आहेत. घरी आल्यानंतर अचानकच कांदे भरायचं ठरलं. मग काय लागलो कांदे भरायला. कांदे चाळीत टाकून जवळपास चार महिने झाले होते बरं का, त्यामुळे कांदा खराब होण्यास सुरुवात झाली. कांदे भरत असताना अचानक कांद्यात बोट शिरत होती. सडक्या कांद्यात बोट शिरल्यानंतर कसं होतं हे आपल्याला सांगायची गरजच नाही बरं का. तुम्हाला जर माहित आहे सोनाली रक्षाबंधनला माहेर गेलेली आहे. अधूनमधून तिचा कॉल यायचा, नाही नाही प्रेम वगैरे काही होत नव्हतं चाललं. रुद्र तिला फोन लावायला लावित होता. कांदे भरून झाल्याच नंतर पहिला आंघोळ करायला निघालो भाऊ. बायको माहेर गेल्यावर हीच वेळ येते बरं का, समजने वाला को इशारा काफी. मग आंघोळ केल्यानंतर कपडे दुसरे घातल्यानंतर तरी सुद्धा नाकातला सडलेला कांद्याचा वास जात नव्हता बरं का. त्यानंतर मी सगळ्या अंगावर भसा भसा सेंट मारला, तेव्हा कुठंतरी नाकातला वास कमी झाल्यासारखा वाटला. तर हे करत असताना चांगला अंधारच पडला होता बरं का. तर त्यानंतर मी आलो नर्मदेश्वर गड टेंभुर्णी म्हणजे आपल्या महादेवगडावरती आलो नेहमीप्रमाणे वात लावायला. वात वगैरे लावली, दर्शन वगैरे घेतले आणि निवांतपैकी तिथे त्या छान वातावरणात बसलो. मी तर बसलेलोच आहे, तोपर्यंत तुम्ही फॉलो नक्की करा, लाईक करा. जर यूट्यूबवर पाहत असाल तर सबस्क्राईब करा, शेअर करा आणि भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हर हर महादेव.